आध्यात्मिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय असे कार्य असणारे महंत उद्धवजी महाराज मंडलिक यांच्या newasa सुरेगाव रस्त्यावरील सद्गुरू नारायणगिरी महाराज आश्रम, त्याचप्रमाणे लोणी येथील वरद विनायक आश्रम या परिवारातील 125 ते 130 भाविक नुकतेच श्री द्वारकाधाम करिता रवाना झाले आहे. या यात्रेमध्ये महंत उद्धवजी महाराज मंडलिक हे संत बरोबर असल्यामुळे सर्व सहभागी भाविकांना या यात्रेचा विशेष आनंद प्राप्त करण्यात आला आहे. या यात्रेमध्ये त्र्यंबकेश्वर येथून ही यात्रा सुरू झाली. नाशिक येथील रामकुंड, काळाराम मंदिर, त्याचप्रमाणे अतिशय अवघड अशी यात्रा असलेले गिरनार पर्वत, सर्व भाविकांनी तो गिरनार पर्वत पार करून भगवान दत्तात्रेय यांचे दर्शन घेतले. सांगायची अतिशय आनंदाची गोष्ट म्हणजे या यात्रेमध्ये 40 ते 70 वयोगटातील अनेक भाविक होते, पण सर्वांनी ही गिरनार पर्वत यात्रा अतिशय आनंदमय वातावरणामध्ये पार करून आपला आध्यात्मिक आनंद या निमित्ताने घेतलेला आहे. त्याचप्रमाणे वीरपूर येथील संत जलाराम बाबा मंदिर, क्षेत्र चोटीला येथील चामुंडा माता दर्शन, सोमनाथ हे पहिले जे ज्योतिर्लिंग आहे या ज्योतिर्लिंगाचे दर्शन दोन वेळेस सर्व भक्तांना घेण्याचा योग या निमित्ताने आला. गीता भवन, श्रीकृष्ण मंदिर, तसेच भालुका तीर्थ, पोरबंदर, महात्मा गांधीचे जन्मस्थान, त्याशिवाय सुदामनगरी, चक्रव्यूह मंदिर या ठिकाणी सर्व भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला. मूळ द्वारका हे या ठिकाणी द्वारकाधीश मंदिरामध्ये सर्वांनी दर्शन घेतले. त्याचप्रमाणे हर्षदा माता, द्वारका माता, गोमती नदी, द्वारकाधीश मंदिर, श्री नागेश्वर हे ज्योतिर्लिंग या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेतलेला आहे. गोपी तलाव, त्याचप्रमाणे बेट द्वारका, श्रीकृष्ण सुदामा मंदिर, मातृगया या सिद्धपूर येथील मातृगया या ठिकाणी बिंदू सरोवर या ठिकाणी स्नान करून सर्व भाविकांनी या ठिकाणी मातृश्राद्ध व पिंडदान केले. अक्षरधाम येथील स्वामीनारायण मंदिरामध्ये वॉटर शो व स्लाईड लेजर शो हा शो पाहून सर्व मंत्रमुग्ध झाले. खरोखर या शोच्या माध्यमातून सर्वांना आपण जीवन कसे जगायचे हे याचा एक अनमोल संदेश या शोच्या माध्यमातून सर्वांना पाहण्यास मिळाला आहे. डकोरजे येथे रणछोडदास श्रीकृष्ण मंदिर, कुबेर भंडारी मंदिर, त्याचप्रमाणे नर्मदा नदीच्या तीरावर असलेले शिवमंदिर व श्री निळकंठधाम स्वामीनारायण मंदिर या ठिकाणी दर्शन घेऊन एक भारतीय इतिहासामध्ये एक विशेष नोंद असलेला स्टॅच्यू ऑफ युनिटी या ठिकाणी असलेला 600 फूट उंचीचा सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा पाहून झाल्यानंतर सर्व भाविकांनी आपापल्या या ठिकाणी मार्गस्थ झाले आणि ही यात्रा अतिशय आनंदात अशी संपन्न झाली.
यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक दिवशी महंत उद्धवजी महाराज यांचे मार्गदर्शन व्हायचे आणि त्यानिमित्ताने होणारा सत्संग सर्वांना अतिशय भावणारा ठरला. या माध्यमातून माणूस आणि माणुसकी याचा संदेश, त्याशिवाय या ज्या धार्मिक स्थळं आहेत त्याला असलेला पौराणिक इतिहास असेल, त्याचप्रमाणे त्या ठिकाणचा या ठिकाणचे स्थळ भूमी आणि वास्तुभूमी याचाही उल्लेख या निमित्ताने बाबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मांडला आणि भाविकांना खरोखर या यात्रेमधून सर्व काही, मग त्याप्रमाणे देवदर्शन असेल, पर्यटन असेल व जीवन जगण्याचे मार्ग आणि आनंदाची अनुभूती या निमित्ताने मिळाली आहे. अशा पद्धतीने अतिशय सुंदर आणि मनाला भावणारा ही यात्रा सोहळा, खरं तर हा यात्रा सोहळा म्हणण्यापेक्षा ही एक प्रकारची वारीच या निमित्ताने सर्वांना घडलेली आहे. विनायक दरंदले, दैनिक सकाळ बातमीदार, sonai.